नमस्कार सर्व माझ्या भावांनो आणि बहिणींनो, मी Bhushan Stockwala, founder and CEO digibusinessbazaar.com and stock trader आणि तुमचा भाऊ मनाच्या अंतकरणातून स्वागत करतोय. उद्या बँक निफ्टीमध्ये कसं ट्रेड करायचं या अतिसुंदर व्हिडिओमध्ये. तर चला चार्ट बघूया आपण. ओके, एका ट्रेडरच्या आयुष्यामध्ये चार्ट आहे ते सर्व काही आहे मित्रांनो. ओके, बरोबर की नाही? आपली रोजी रोटी जी आहे ती चार्ट आहे. कितींना असं वाटतं ते कमेंटमध्ये यस नो टाईप करा. बघा सिम्पल होतं मित्रांनो. ओके, त्या दिवशीचं मार्केट जर पाहिलं तर सिम्पल इथून बघा एक्झॅक्ट ही लेवल होती, या लेवललाच मार्केट रिस्पेक्ट करून वर गेलंय. ओके, तुम्हाला दाखवतो मी आता इकडे जर पाहिलं आपण तर सर्वात आधी आपण डेली टाइम फ्रेम लावून घेऊ. दादा डेली टाइम फ्रेम जर आपण लावला बँक निफ्टीचा तर तो हा आहे की इथे बघा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सर्व कॅन्सल करूया आधी. ओके, चार्ट एकदम स्वच्छ पाहिजे आपल्याला. ओके, मग तेव्हा प्रॉपर डोकं चालतं आपलं, बरोबर ना? ओके, इथे बघा. हा, दादा सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जर पाहिली ना दादा, तर मार्केट काय केलं बघा. ओके, इलेक्शनच्या नंतर मार्केट काय केलं, दंदन दंदन वर गेलं, खाली आलं, वर गेलं, खाली गेलं, नंतर साईडवेज गेलं, रमेश हॉटेलमध्ये गेलं. ओके, आता हे ना वरती जाण्यासाठी प्लॅन करत आहे मित्रांनो, की खाली जाण्यासाठी प्लॅन करत आहे, हे आपल्याला येणाऱ्या दिवसांमध्ये कळणारच. ओके ओके, बघा इथे जर पाहिलं तर इथे काइंड ऑफ इथे पुल बॅक दिसत आहे मित्रांनो मला. मार्केट बघा वर गेलं, खाली आलं, इथून वर गेलं, परत खाली गेलं, इथून वर. ओके, आता पुल बॅक दिसत आहे. 15 मिनिट टाइम फ्रेम जर आपण लावला तर 15 मिनिटावर काय करत आहे मार्केट ते आपण थोडक्यात इथे चेक करू. माझा जसा चार्ट आहे तसाच क्लिअर कट सुंदर चार्ट तुमचा दिसायला हवा मित्रांनो. ओके, जे आपले विद्यार्थी मला बघतायत त्यांना सांगू इच्छितो मी. सिम्पल वरची लेवल आहे, खालची लेवल आहे आणि सर्वात इम्पॉर्टंट पॉवरफुल लेवल जी आहे ती ही लेवल आहे. ओके, आता उद्या मार्केटमध्ये ना, उद्या आहे सोमवार मित्रांनो, आणि सोमवारी जर पाहिलं तर अनेक स्टुडंट जातो, सर उद्या सुट्टी आहे का, उद्या सुट्टी आहे का? नाही बाबा नाही, उद्या सुट्टी नाहीये मार्केटला. ओके, 26 जानेवारीला सुट्टी आहे मित्रांनो मार्केटला. ओके, तर 26 जानेवारीला मार्केटला हॉलिडे असणार आहे. ओके, इथे जर पाहिलं तर इथे बघा मित्रांनो, इथे एक सॉलिड ट्रेन लाईन मला दिसत आहे. बघा मार्केटला जर वर जायचं असेल ना तर 48,000च्या वर निघावं लागेल मित्रांनो. 48,000च्या वर जर मार्केट निघालं दादा तर आपण इझिली 48,200 48,400 पर्यंतचा टार्गेट आपण वरच्या साईडचा घेऊ शकतो मित्रांनो. इथपर्यंत टार्गेट जो आपण इझिली घेऊ शकतो मित्रांनो मार्केटमध्ये. ओके, 48च्या वर क्लोजिंग भेटली पाहिजे, पण इथे रेजिस्टन्स सुद्धा आहे हा वाला. 48,100च्या वर जर गेलं तर 48,300 48,400चा टार्गेट आहे मित्रांनो. ओके, जो मला इथे दिसत आहे 48,100च्या वर गेलं पाहिजे, राईट. ओके, बघा नुसतंच याला तोडून जाईल ना तिथे टपक्कन खाली पडेल, कारण की ट्रॅप होईल. त्यामुळे 48,100च्या वर जर गेलं मित्रांनो तर आपण इझिली आपण हे करू शकतो मित्रांनो. ओके, तर ही गोष्ट तुम्हा सर्वांना मी इथे थोडक्यात सांगितलेली आहे. ओके, ट्रेन लाईन पण सेलिंग कधी करायची, उद्या मार्केट इथे टाइमपास केलं, 47,600ला जर तोडलं मार्केटने तर 47,400 आणि दुसरा टार्गेट जो आपण इझिली मित्रांनो 47,000चा टार्गेट आपण इझिली घेऊ शकतो मित्रांनो. Okay, 47,000, okay 47,000, okay 47,600ला जर ब्रेक केलं तर इझिली आपण 47,400चा टार्गेट आपण घेऊ शकतो मित्रांनो. 47,400चा टार्गेट घेऊ शकतो खालच्या साईडला, आणि 47,400 जर तुटलं तर 47 टार्गेटचा 47,000चा आपण हे घेऊ शकतो मित्रांनो. ओके, कळलं तुम्हाला सर्वांना मार्केटमध्ये कशा पद्धतीने काय काय करायचं. सिम्पल गोष्ट पाहिली आपण. आता आपण पटापट निफ्टी लावून घेऊ, निफ्टीमध्ये कसं करायचं आपण समजून घेऊया मित्रांनो. सो निफ्टी जर पाहिली तर निफ्टीमध्ये क्लिअर कट निफ्टी जर पाहिली आपण डेली टाइम फ्रेम आधी बघायचं. जेव्हा केव्हा तुम्ही वीकली बघाल तर तेव्हा तेव्हा तुम्हाला निफ्टी बघायची आहे, डेली वर्क किंवा बँक निफ्टी. बघा मार्केट काइंड ऑफ मित्रांनो झेंडा पॅटर्न बनवून इथे ब्रेक केलाय. ओके, ऑल टाइम हाय मारलाय मित्रांनो. ओके, आता मार्केटमध्ये काय होईल माहिती आहे काय आपल्याला बघण्याची गोष्ट आहे मित्रांनो आता उद्या. ओके, सिम्पल मी परत एकदा लेवल्स तुम्हाला ड्रॉ करून देतोय मी. ऑल टाइम हायवर चालू आहे, बसलेलं आहे मार्केट, आणि जेव्हा आपण असं ऑल टाइम हायवर बसतं तेव्हा थोडासा प्रॉब्लेम होतो मित्रांनो मार्केटला. ओके, कारण आता अनेक लोकांनी बाय केलं असेल ना मार्केटला, तर 22,000चा सॉलिड रेजिस्टन्स आहे मित्रांनो मार्केटसाठी सध्या जर पाहिला आपण तर. बघा दादा इथे जर पाहिलं ताई तिथे बघा सिम्पल लेवल्स मी करत आहे ड्रॉ. सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जर पाहिली आपण तिथे बघा, तर इथे जर पाहिलं आपण तर मार्केटमध्ये सिम्पल इथे एक ट्रेन लाईन आहे बघा, इथे बसलेली ट्रेन लाईन एक आहे, आणि इथे जर पाहिलं तिथे ट्रेन लाईन बसलेली आहे. आणि बघा मार्केट इथून वर गेलं खाली आलं, वर गेलं खाली आलं, वर गेलं खाली गेलं. आणि जर पाहिलं मित्रांनो आपण 21,800ला जर ब्रेक केलं मार्केट तर इझिली मित्रांनो 21,700 पर्यंत, आणि 21,700ला जर ब्रेक केलं तर 21,500 पर्यंत मार्केटचे येऊ शकतो खालच्या साईडला. जर मार्केटला वर जायचं असेल तर 22,000च्या वर स्ट्रॉंग क्लोजिंग पाहिजे. इथे मार्केट थोडा 4-5 तास टाइमपास करून याला ब्रेक केला ना 22ला तर मग मजा आहे मित्रांनो वरच्या साईडची ऑल टाइम हायला. पण याला वरती नेण्यासाठी मग बँक निफ्टी, निफ्टी हे पण वर पाहिजे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. बँक निफ्टी, निफ्टी फायनान्स पण वर पाहिजे. ओके, तर आता उद्या मार्केटमध्ये प्रोबॅबिलिटी की या झोनच्या मध्ये मार्केट जर राहिलं तर परवाच्या दिवशी खाली किंवा वरच्या साईडला मस्त पद्धतीने मुवमेंट करू शकते मित्रांनो. ओके, उद्या थोडंसं ट्रॅप क्रिएट करायचा प्रयत्न करेल मार्केट. निफ्टी फायनान्स जर पाहिली दादा तर निफ्टी फायनान्स लेवल्समध्ये थोडंसं फक्त चेंजेस आणायचे आहे. ओके, निफ्टी फायनान्स जर पाहिले पहिले डेलीवर बघून घ्यायचं, सर्व लेवल्स आधी डिलीट करतो मी. ओके, निफ्टीनी तर अपट्रेंड ऑलरेडी पकडलाय मित्रांनो, दिसत आहे इकडे, पण हे पाहिलं इथे ते थोडा टाइमपास करत आहे मित्रांनो इथे. तर याची जे बाईंग होणार ना ती 21,700च्या वरतीच फ्रेश बाहेर येतील मित्रांनो याच्यामध्ये, 21,700च्या वरती. ओके, लिहून ठेवा ही लेवल्स. इथे जर पाहिलं तर सध्या आपण याच्यामध्ये ट्रेंड लाईन सुद्धा येत आहे मित्रांनो इथे जर आपण पाहिली तर. आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जर पाहिली आपण दादा तर ती इथे बघू शकतो आपण, इथे बघा एक ही लेवल आहे. ओके, मला बँक निफ्टी, निफ्टी जरा सुंदर दिसत आहे याच्यापेक्षा, आणि याच्यामध्ये थोडंसं साईड वे टू चॉपी आहे मित्रांनो झोन याच्यामध्ये टोटल, राईट. बघा सिम्पल जर पाहिलं आपण दादा तर सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जर पाहिली आपण तर इथून जर पाहिलं तर खालून असं वरती. ओके, आणि मार्केट उद्या जर असं असं घेऊन असं असं करून जर तोडलं मित्रांनो खालच्या साईडला. ओके, खालच्या साईडला जर तोडलं ना दादा, खालच्या साईडला तोडलं तर आपण ना इझिली सेल नाही करू शकत. बघा या लेवलच्या खाली सेलिंग बसणार, त्याच्या आधी आपल्याला या लेवलच्या मध्ये काहीच मार्केटला निफ्टी फायनान्सला हात लावता येणार नाही मित्रांनो. ओके, याच्यामध्ये गेलं खाली ट्रॅप होऊन लॉस मध्ये जाणार मित्रांनो, परत लॉस. ओके, असं नाही करायची ट्रेडिंग. ओके, याला नवीन लोक करतात, बिनाकामी कुठेही करतात, असं नाही. निफ्टी फायनान्सने ह्या लेवलच्या वरती बाईंग किंवा खाली सेलिंग असं तुम्हाला प्लॅन करावं लागेल, कुठं मला काय करायचं. ओके, सिम्पल बाईंग जर पाहिजे तर 21,400च्या वरती जर गेलं मार्केट तर इझिली 21,500 आणि 21,600 पर्यंत टार्गेट तुम्हाला वरच्या साईडचा भेटू शकतो. मार्केट जर 21,000ला जेव्हा तोडेल मार्केट ना, तेव्हा हा खालच्या साईडचा डाऊन ट्रेंड करेल, त्याच्यामध्ये काहीच करता येणार नाही तुम्हाला मित्रांनो. 21,000 ते 21,400 या लेवलमध्ये काय करता येणार नाही तुम्हाला. मग सिम्पल जॉब वाला साईडवेज मार्केटची किंवा ऑप्शन सेलिंग तुम्हाला करावं लागेल. कळलं का निफ्टी फायनान्सच्या बाबतीत? आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. हे जे चार्ट बघत आहे मित्रांनो, फायर्स मध्ये चार्ट बघत आहे, सर्वांना ट्रेडिंग जर फ्री ऑफ कॉस्ट यूज करायचं तर आपला आपला अकाउंट पटापट फायर्स मध्ये ओपन करा. Account opening totally free of cost आहे. ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज आयुष्यभरासाठी शून्य आहे मित्रांनो. ओके, आणि आमच्या लिंकनी जर तुम्ही फायर्स मध्ये अकाउंट ओपन करताय तर 10 वर्षासाठी 2034 पर्यंत मी तुम्हाला एका ग्रुपमध्ये ऍड करणार मित्रांनो. ते फ्री क्लास अनेक गोष्टी मी प्लॅन करत आहे, तर पटापट. आणि ट्रेडिंग व्ह्यू सुद्धा तुम्हाला फ्री भेटते लाईफ टाईम मित्रांनो. ओके, त्या सर्व काही फ्री आहे म्हणून तुम्हाला मी सांगत आहे. पटापट खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि फायर्स मध्ये आपलं अकाउंट ओपन करा आणि ट्रेडिंग व्ह्यूला मोफत वापरण्याचा लाभ घ्या मित्रांनो. सर परत एकदा सर्वांना हॅपी संक्रांती, सर्वांना happy Makar Sankranti everyone. Okay, Bhushan Stockwala इंस्टाग्रामला तुम्ही जरूर फॉलो करा आणि बघा मित्रांनो की आम्ही कशी पूजा केली आज. Okay, thank you so much असा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना. साईराम, स्वामी ओम, जय श्री कृष्ण, जय श्रीराम एव्हरीवन, बाय बाय.